Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरातील सुरेखा दिलीप देशपांडे यांनी मुरमुऱ्यांवर नामस्मरण करत श्रीराम जय राम जय जय राम हा जप लिहून या मुरमुऱ्यांचा हार तयार केला आहे. हा हार एकूण 13 + 13 असा 26 पदरी आहे. सदरचा हार हा अयोध्येला पाठवला जाणार आहे. ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन व साधना महाजन हे अयोध्येला जातील, त्यावेळेस त्यांच्या हस्ते हा हार रामरायाला अर्पण करणार आहे. तसे त्यांच्याशी बोलणे देखील झालेले आहे. अशाच प्रकारे गणगण गणात बोते सीताराम राम राम राधे श्याम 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 असा लिहिलेला हार गजानन महाराजांना व सद्गुरूंना अर्पण केला आहे. ओम नमः शिवाय या नामस्मरणाचा हार पुणे येथील धनकवडी येथील शंकर महाराजांच्या मूर्तीलाही अर्पण केला आहे. तसेच अंबरनाथच्या शिवलिंगालाही हा हार अर्पण करण्यात आला आहे.
नादातुनिया नाद निर्मितो,
श्रीराम जय राम जय जय राम.
नादातुनिया नाद निर्मितो,
श्रीराम जय राम जय जय राम.
नाद निर्मितो मंगलधाम,
श्रीराम जय राम जय जय राम.
परब्रह्मात आहे Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
चैतन्यात आहे Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
सत्संगाचा सुगंध Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
आनंदाचा आनंद Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
त्रिभुवन तारक आहे Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
सुखकारक हा आहे Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रद्धा जेथे तेथे Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
शांती जेथे तेथे Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
सबुरी ठाई आहे Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
चैतन्याचे सुंदर धाम,
श्रीराम जय राम जय जय राम.
पुरुषोत्तम परमेश Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
भक्ती भाव तेथे Ram,
श्रीराम जय राम जय जय राम.
सगुण सुंदर आहे Ram.
श्रीराम जय.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.